नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, इंडिया डॉट डॉट जी काय आघाडी आहे ती झाली आणि एक सप्टेंबरला सगळ्या राज्यात जे जे पक्ष आघाडीत आहेत त्यांनी जागा वाटप पूर्ण करायचं असं ठरलं होतं. त्याला आता चार महिने होऊन गेलेत, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आणि गंमत अशी आहे की आणखीन चार महिन्यात लोकसभेच्या निवडणुकीचं अर्ध्यापेक्षा अधिक मतदान होऊन जाणार आहे. म्हणजे फक्त चार महिने प्रत्यक्ष मतदानाला उरलेले आहेत किंवा तीनच महिने मतदानाला उरलेले आहेत, पण अजूनही इंडी आघाडीतल्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही आणि कदाचित मतमोजणी संपून गेल्यानंतरसुद्धा तो तिढा संपणे सुटण्याची मला बिलकुल शक्यता दिसत नाही. असो, मुद्दा इतकाच आहे की या निमित्ताने महाराष्ट्रात ज्या अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या आहेत त्याच्यात प्रत्येकाला सगळ्यात मोठा वाटा हवा आहे. एक जागा कशीबशी जिंकलेली काँग्रेस, त्याचे ते निवडून आलेले खासदारसुद्धा दुर्दैवाने दिवंगत झालेले आहेत. आणि आता आपण बघाल तर अठ्ठेचाळीसमधल्या पंचवीस जागा काँग्रेसला हव्या आहेत, कारण आम्ही पंचवीस जागा गेल्या वेळेला सव्वीस जागा लढलो होतो आणि तेवढ्या जागा आम्हाला पाहिजेत हा काँग्रेसचा दावा आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे की आम्ही एकतर जिंकलेलो आहोत किंवा दुसऱ्या क्रमांकाने हरलेलो आहोत आणि म्हणून तेवढ्या जागावर आमचा दावा आहे असं काँग्रेसचा युक्तिवाद आहे. आणि तोच युक्तिवाद शिवसेनेचा सुद्धा आहे. आणि सगळ्यात पहिली त्याची सुरुवात शिवसेनेचे विश्वप्रवक्ते आणि उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही सुप्रीम नेते संजय राऊत यांनी केला की शिवसेना कुठल्याही परिस्थितीत तेवीस जागा लढणार आहे. आणि त्यावरून जे काय खडाजंगी माजली ती आता नव्याने तुम्हाला मी समजावण्याची गरज नाही आहे. पण ज्यावेळेला संजय राऊत यांचेच एकेकाळचे सहकारी संजय निरुपम यांनी खरडपट्टी काढली की एकही जागा जिंकण्याची लायकी आता शिवसेनेकडे उरलेली नाही, तेव्हा मात्र हळूहळू प्रकरण जमिनीवर यायला लागलं. मग आम्ही मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या किरकोळ नेत्यांना गल्लीतल्या किंमत देत नाही असं म्हणून संजय राऊतांनी संजय निरुपम वगैरेंना झटकून टाकलं होतं. पण गंमत अशी आहे की आमचा थेट संपर्क दिल्लीच्या हायकमांडशी आहे काँग्रेसच्या. म्हणजे आम्ही दिल्लीत हायकमांडला मुजरा करायला जातो, गल्लीतल्या लोकांना मुजरा करत नाही, हे संजय राऊत यांनी सांगितलं. याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ केला होता. पण आता हायकमांडने संजय राऊत यांच्या उबाठा शिवसेनेची लायकी काय आहे ते दाखवून दिल्याची खबर मला दिल्लीतून मिळाली आणि म्हणून एक प्रकारे त्याला गौप्यस्फोट पण म्हणता येईल. कारण दोन दिवस तुम्ही बातम्या ऐकताय की संजय राऊत आता नरमले आहेत, शिवसेना उबाठा आता वरमली आहे, शिवसेना उबाठा आता तडजोडीला तयार झालेली आहे, अशा बातम्या यायला लागल्यात. अगदी काल परवापर्यंत काँग्रेस पक्षाला शून्यापासून सुरुवात करावी लागेल असं बोलणारे संजय राऊत आता आवश्यक असेल तिथे आमचा पक्षसुद्धा तडजोड करेल इथपर्यंत आलेले आहेत. आणि अचानक असं काय झालं की जे गल्लीतल्यांना साधा हॅलो पण करायला तयार नव्हते आणि दिल्लीत जाऊन दहा जनपथ समोर मुजरा करण्यात देखील धन्यता मानत होते, असे संजय राऊत किंवा त्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना असा कोणी दणका दिला की झपकन त्यांचे पाय जमिनीला लागलेले आहेत. तर त्याचं उत्तर तुम्हाला बांद्रा खेरवाडीच्या मातोश्रीमध्ये सापडणार नाही, ते दिल्लीच्या जनपथ मातोश्रीमध्ये सापडेल. ज्या राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा यांच्याबरोबर आपला थेट संवाद आहे आणि त्यांच्या पलीकडे महाराष्ट्रातल्या चिरकुट नेत्यांना आपण विचारत नाही अशी भाषा संजय राऊत रोज सकाळी नऊ वाजता उठून बोलत होते. ते राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा यांच्या मातोश्री दहा जनपथ या पत्त्यावर वास्तव्य करतात आणि त्या रोज सकाळी नऊ वाजता काय महिन्यातून किंवा वर्षातून सुद्धा सकाळी नऊ वाजता कधी पत्रकार परिषद घेत नाहीत. त्यांनी म्हणे तंबी भरली तेव्हा संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचे पाय जमिनीला लागलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेसचा कोणीही नेता किंवा प्रभारी मुंबईतल्या बांद्र्याच्या मातोश्रीकडे फिरकत सुद्धा नाही, फिरकत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्हाला गरज आहे तर तुम्ही दहा जनपथवर जी मातोश्री आहे तिच्या पायऱ्या झिजवायला या असा संदेश देण्यात आला. आणि त्यानंतर जो काही संपर्क झाला तेव्हा मातोश्रींनी सरळ शब्दात सरळ शब्दात अशी तंबी दिली आहे की तुम्हाला तेवीस जागा लढवायच्याच असतील आणि इंडी आघाडीत राहूनच तेवीस जागांसाठी तुमचा हट्ट असेल तर जे कोणी मातोश्रीवर येतात आणि बंद दरवाजा आड आश्वासनं आणि वचनं देतात तुम्ही त्यांच्याकडे निघून जा, तुमची इंडी अलायन्सला गरज नाही.
थोडक्यात जनपथच्या मातोश्री ज्या आहेत त्यांनी स्पष्टपणे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर काँग्रेसची भूमिका क्लिअर केलेली आहे की काँग्रेसला निवडणूक लढवण्यासाठी शिल्लक उर्फ उबाठा शिवसेना यांच्या कोबड्या घेण्याची गरज नाही आहे. तुम्हालाच परत आपल्या पायावर उभं राहायचं असेल तर तुम्हाला काँग्रेसची गरज आहे. तेव्हा काँग्रेसच्या कडेवर बसायचं असेल तर पायात अहंकाराचे चप्पल घालून येऊ नका. चप्पल जनपथ मातोश्रीच्या दरवाजाच्या बाहेर पायरीच्या खाली ठेवायचे, पायरीवर सुद्धा ठेवायचे नाहीत. आणि आम्ही जितक्या मेहरबानी म्हणून जागा देऊ किंवा देऊ इच्छितो तेवढ्या निमूटपणे स्वीकारच्या स्वीकारायच्या आणि त्या मागण्यासाठी दिल्लीत जनपथवर येण्याची सुद्धा गरज नाही. आम्ही तुम्हाला कळवू, त्या निमूटपणे स्वीकारायच्या आणि स्वीकारणार नसाल तर तुम्हाला तुमचे सगळे मार्ग खुले आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे काय वाक्य बोलले होते? मला माझे सगळे मार्ग खुले आहेत, सगळी दारं उघडी आहेत. नेमकं तेच दहा जनपथवरून किंवा जनपथ मातोश्रीवरून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना सांगण्यात आलंय की तुमच्यासाठी आज सुद्धा सगळी दारं उघडी आहेत. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं तर आम्ही मातोश्रीवर येणार नाही, तुम्ही सुद्धा जनपथ मातोश्रीवर येण्याची गरज नाही. तेवीस जागांचा हट्ट असेल तर जे देणार आहेत आणि पार बांद्र्याच्या मातोश्रीवरून देणारे येऊन देणारे आहेत त्यांच्याकडे निघून जा. म्हणजे तेवीस जागा तुम्हाला अमित शहा देऊ शकतात, भाजप देऊ शकतो, काँग्रेस देणार नाही. काँग्रेस देणार नाही आणि देईल त्याच्यात तुम्हाला समाधान मानावं लागेल. तेवीस आणि एकवीस आणि अठरा असले हट्ट करता येणार नाहीत, कारण तुमच्या ज्या अठरा जागा जिंकलेल्या होत्या त्या अठरा जागासुद्धा आता तुमच्याकडे राहिलेल्या नाहीत. त्या अठरापैकी तेरा तुम्हाला सोडून निघून गेलेत. त्यामुळे हा टेंबा आम्हाला मिरवून दाखवू नका. गुपचूप जे वाडग्यात फेकणार आहोत ते किती आहे हे अजून ठरलेलं नाही. ते वाडग्यात पडेल त्याच्यावर समाधानी राहायचं असेल तर इंडिया अलायन्समध्ये राहा, नाहीतर जा. तेवीस जागा घरपोच देणारे जे आहेत त्यांच्याकडे जा असं सांगताना काँग्रेसच्या कोणी प्रवक्त्याने, नेत्याने किंवा जनपदच्या विश्वासू व्यक्तीने असं सांगितलं नाही की अमित शहांकडे जा, पण त्याचा अर्थ साफ होता की तुम्हाला भाजपने इतकं डोक्यावरून ठेव चढवून ठेवलं, एवढी तुमची लायकी नव्हती. तुम्हाला गेल्या वेळेला सुद्धा तेवीस जागा द्यायला नको होत्या. अठ्ठेचाळीसपैकी तेवीस जागा घेऊन बसलात आणि मोदींच्या चेहऱ्यावर आणि नावावर अठरा जागा निवडून आणलात. तेव्हा तुमच्या आधीपासूनच्या असलेल्या चार जागा पडल्या तरी मोदींमुळे तुमच्या अठरा आकडा टिकून राहिला. तुम्ही त्यांच्याशी दगाफटका करत असाल तर निकालानंतर तुम्ही आमच्याशी दगाफटका कराल, तेव्हा आत्ताच तुमचे पंख छाटले पाहिजेत. तुम्हाला इतकं उडू देता कामा नये जितकं अमित शहानी उडू दिलं. इतक्या स्पष्ट रीतीने विवरण करून, खुलासा करून उबाठा शिवसेनेला जनपदच्या मातोश्रीने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. तुम्हाला तेवीस जागा तर दिल्या जाणारच नाहीत, पण ज्या देऊ त्याच्यावर समाधानी राहिलं पाहिजे, नाहीतर तुमचे रस्ते मोकळे आहेत, दरवाजा उघडा आहे, निघा, सुटा. आणि त्यानंतर अचानक संजय राऊत वरमले नरमले अशा बातम्या यायला लागल्या आणि खुद्द संजय राऊत यांच्या तोंडातून आम्हीही तडजोडीला तयार आहोत अशी भाषा आलेली आहे. सोनिया गांधींवर अनेक टीका करता येतील, पण एक गोष्ट मान्य करावी लागेल की जितके अमित शहा कमी बोलतात त्यापेक्षाही सोनिया गांधी खूप कमी बोलतात, पण जेव्हा बोलतात तेव्हा लक्षवेधी बोलतात आणि समोरच्याला जखमी आणि रक्तबंबाळ करून टाकणारं बोलतात. समोरच्याला त्याची योग्य जागा दाखवून देतात, अवकात जागून लाग दाखवून देतात. आणि नेमकं इथे तेच झालेलं आहे. जनपदच्या मातोश्रींनी सांगितलंय की तेवीस जागा ज्यांनी दिल्या त्यांच्याकडे जा आणि मग निवडून अठरा किंवा तेवीस आणा आणि परत या, पण तेवीस जागा तुम्हाला काँग्रेस किंवा इंडी अलायन्समध्ये मिळणार नाहीत. यापेक्षा मित्रांनो अपमान नेमका काय असतो यावर जरा सामनामध्ये अग्रलेख आला तर आजही यांच्या मागे फरफटणाऱ्या शिवसैनिकांचे डोळे थोडे उघडू शकतील की अपमान कशाला म्हणायचा, अपमान कशाला म्हणायचा. सोनिया गांधींनी लाथ मारली तर तो अपमान नसतो, तो सन्मान असतो. राहुल गांधींनी हाकून लावलं, भेटायला वेळसुद्धा दिला नाही तर तो बहुमान असतो. असा एक अग्रलेख लिहा छानपैकी.
किती वाईट परिस्थिती येते बघा. माणसाने अहंकाराच्या आहारी जाऊन जेव्हा आपल्या चांगल्या मित्राला तुम्ही लाथ मारता तेव्हा शत्रू तुम्हाला जवळ जरूर घेतात, पण तुमचा समोरच्याशी वैमनस्य निर्माण झालं आणि ते हाडवैरात रूपांतर झालं की मित्र केलेला शत्रूसुद्धा कशी लाथ मारतो त्याचा हा नमुना आहे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, सामनाला मुलाखत दिले शरद पवारांनी मॅरेथॉन मुलाखत दिली होती आणि त्याच्यात स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही दोन हजार चौदामध्ये भाजपला पाठिंबा दिला तो शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी व्हावी आणि भाजपच्या मागे लाचार होऊन मंत्रिपदासाठी शिवसेनेने फरफटावं म्हणूनच आम्ही फक्त पाठिंब्याची घोषणा दिली, पण तो पाठिंबा अधिक चालवला नाही. आणि दोन हजार एकोणीसमध्ये तर शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं आणि हातात एवढूसा आवळा दिला आणि भोपळा काढून घेतला. हे शरद पवारांनी सामनाच्या मुलाखतीत सांगितलं, पण सं उद्धव ठाकरे सामना वाचत सुद्धा नाहीत. त्यामुळे त्यांना मित्राची कदर नाही आणि शत्रूंना गळाभेट करण्यामध्ये इंटरेस्ट असतो. आता त्यांची यो योग्य जागा जनपदच्या मातोश्रीने दाखवलेली आहे आणि जी आघाडी करून मुख्यमंत्रीपद मिळवलं ती आघाडी निवडणूक पूर्व नव्हती. हे उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे किंवा त्यांचा जो गोतावळा आहे त्यांनी लक्षात घ्यावं की ज्या बळावर तुम्हाला काँग्रेसने किंमत दिली ती किंमत तुम्हाला काँग्रेसबरोबर लढून मिळालेली नव्हती. तुम्ही मोदींच्या नावावर मोदींचा चेहरा लावून आणि भाजपबरोबर युती केली म्हणून तेवीस जागा मिळाल्या, त्यातल्या अठरा तुम्ही जिंकल्यात, त्यामध्ये काँग्रेसचं योगदान शून्य होतं आणि म्हणून काँग्रेस पक्षाचे आज लोकसभेत महाराष्ट्रातले फक्त शून्य खासदार आहेत. तुमच्याकडे अठरा खासदारांचा जो गट तयार झाला तो मोदी कृपा किंवा भाजपची कृपा होती. काँग्रेसची वक्रदृष्टी तुमच्याकडे होती. काँग्रेसचे अनेक उमेदवार शिवसेनेने पाडलेले आहेत. अरविंद सावंत जीभ लांब करून बोलतात तेव्हा त्यांनी विसरू नये, त्यांनी देवडा मिलिंद देवडा या काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत केलंय. कीर्तिकर तो संजय निरुपम का कोणाला पराभूत करून निवडून आले. आणखीन राहुल शेवाळे कोणाला पाडून निवडून आले, काँग्रेसचाच उमेदवार किंवा ह्याचा उमेदवार, राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून भाजपसोबत यायचं आणि सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटात जाऊन गोट दाखल व्हायचं.
ही निवडणूक पूर्व योजना नसते. उद्धव ठाकरे विसरलेत की निवडणूक पूर्व योजनेमध्ये त्यांना स्थान नाही आणि हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभेपुरतं नव्हतं, ते नंतर झालेल्या पोटनिवडणुकांमध्ये पण स्पष्ट झालं. बेगलूर देगलूर बिलोली ही पोटनिवडणूक झाली, तिथे शिवसेनेच्या उमेदवाराला काँग्रेसने पराभूत केलं होतं, तर तिथल्या विधानसभा पोटनिवडणुकीत शिवसेनेचे सुभाष साबणे हे पराभूत झाले होते. त्याच्या आधी दोनदा आमदार होते, पण त्यांच्यासाठी काँग्रेसने जागा सोडली नाही. कोल्हापूर उत्तरची जागा सुद्धा शिवसेनेच्या जुन्या आमदाराला पराभूत करून काँग्रेसने जिंकली होती, ती जागा काँग्रेसने शिवसेनेला सोडली नाही. त्यामुळे काँग्रेसच्या राजकारणामध्ये निवडणूक पूर्व युतीमध्ये आधीच्या दोन हजार काय त्या चौदा आणि दोन हजार एकोणीस ज्या जागा राष्ट्रवादी बरोबरच्या आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला आले होत्या त्याच जागा आज सुद्धा काँग्रेसला हव्या आहेत आणि ते मान्य नसेल <clears throat> तर मग शिवसेनेला बाहेर जायचं दार मोकळं आहे, उघडलेलं आहे, निघून जा. जो भाजप तुम्हाला तेवीस जागा सोडत होता त्यांच्याकडेही गेलात तरी हरकत नाही, कारण आता शरद पवारांना आणि सोनिया गांधींना पक्क माहिती आहे की भाजपची दारं, अमित शहांची दारं उद्धव ठाकरे आणि उबाठा शिवसेनेसाठी कायमची बंद झालेली आहेत, पण शिंदे यांच्या शिवसेनेसाठी ती दारं उघडी आहेत. त्यामुळे आपल्याला हातचं सोडून पळत्याच्या मागे जायचं नाही हे आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे, ते उद्धव ठाकरे विसरले आणि पळतं मुख्यमंत्रीपद पकडायला गेले आणि हातचं गमावून बसले. एक लक्षात ठेवा, भाजप बरोबर पंचवीस वर्षात शिवसेना सडली असं उद्धव ठाकरे म्हणाले होते, पण त्याच्यापेक्षा अधिक गेल्या चार वर्षात शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने इतकं सडवलेलं आहे की त्याच्या दुर्गंधीमुळे त्यांचेच आमदार, त्यांचे आजी माजी नगरसेवक, त्यांचेच खासदार, त्यांचे शाखा प्रमुख, गटप्रमुख, विभाग प्रमुख उद्धव ठाकरेंना सोडून पळत सुटलेले आहेत. मतदार सुद्धा नाकाला रुमाल लावूनच बसलेला आहे की ही घाण कधी दूर करता येईल. आणि म्हणून तुमची अवकात किती हे जनपदच्या मातोश्रींनी सांगितलेलं आहे. तेवीस जागा हव्यात, जा परत, जा भाजपकडे, जा महायुती करायला, तुम्हाला तेही कवडीची किंमत देत नाहीत. सोनिया गांधी किंवा काँग्रेसच्या हायकमांडकडून जो मेसेज राऊत, आदित्य आणि उद्धव ठाकरे यांना पाठवण्यात आलाय तो इतका स्पष्ट आहे की जे तुम्हाला आता दारात उभंसुद्धा करणार नाहीत त्यांच्याकडे दाराला जायला तुम्ही मोकळे आहात. अन्यथा आमच्या मर्जीनुसार जितक्या जागा महाराष्ट्रात तुम्हाला देता येतील तेवढ्याच देऊ आणि तो आकडा अजून ठरलेला नाही. तेव्हा रोज सकाळी नऊ वाजता उठून भर चौकामध्ये कॅमेऱ्यासमोर प्रातर्विधी करू नका आणि करायचं असेल तर निदान आम्हाला दुर्गंधी येणार नाही अशा प्रकारे करा, अन्यथा जाऊ दे, मी बोलत नाही. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की ज्या वेळेला माणूस अहंकाराच्या आहारी जातो तेव्हा तो स्वतःचं किती नुकसान करून घेतो याचं एक ऐतिहासिक उदाहरण उद्धव ठाकरे यांनी निर्माण केलं. अर्थात उद्धव ठाकरे पहिले नाहीत. मी यापूर्वी वारंवार काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर आघाडी करून मुख्यमंत्रीपद मिळवणाऱ्या उद्धव ठाकरेंना तुमचा चंद्राबाबू नायडू होईल हे सांगितलं होतं. आज चंद्राबाबू नायडू माध्यमांच्या चर्चेत सुद्धा उरलेले नाहीत, चर्चेत सुद्धा उरलेले नाहीत. पंजाबचे अकाली ते सुद्धा चर्चेत उरलेले नाहीत. उद्धव ठाकरे यांना आता त्यांची जागा जनपदच्या मातोश्रींनी दाखवलेली आहे आणि त्या मातोश्रींना माहिती आहे की आता अमित शहा सुद्धा, देवेंद्र फडणवीस सुद्धा बांद्र्याच्या मातोश्रीकडे वाट वाकडी करून जाण्याची शक्यता उरलेली नाही. उपयोग संपलेली वस्तू म्हणजे शिल्लक सेना, उबाठा सेना आहे आणि तेच तंबी देऊन सांगितले, फेकू ते तुकडे घेणार असाल तर, अन्यथा जायचा रस्ता तिकडे आहे जिथे दार उघडं आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.